ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला प्रदोषकाळी अत्री ऋषी आणि माता अनुसया यांच्या पोटी श्री दत्तांचा जन्म झाला. दत्त संप्रदायात हा जन्मोत्सव खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दत्त जयंतीला दत्तांचा जन्मोत्सव आपण कसा साजरा करावा हे आता आपण पाहूया. या दिवशी सकाळी लवकर उठून घर, उंबरठा व अंगण स्वच्छ करायचे आहे. सुशिरभूत होऊन देवघर स्वच्छ करून देवाची पूजा करायची आहे. त्यानंतर एक चौरंग घेऊन त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरायचे. त्यानंतर तिथे दिवा लावून दत्तांची मूर्ती घ्यायची आहे. दत्तांच्या मूर्तीवर जलाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर दत्तांची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर त्यांना अतिप्रिय असलेली पिवळी फुले व्हायची आहेत. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण दूध, साखर किंवा फळे दाखवू शकतो. त्यानंतर कापूर आरती व धूपारती करायची आहे. श्री दत्तांना कापूर आरती देखील अतिशय प्रिय आहे. हे सर्व झाल्यानंतर आपण जे जेवण बनवलं असेल त्याचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. तर या दिवशी आपण गुरुचरित्राची पारायण समाप्ती देखील करणार आहोत. तसेच यासाठी आपण नैवेद्य बनवतो. नैवेद्यामध्ये भाजी, पोळी, डाळ भात व गोड पक्वान्न बनवतो. भाजीमध्ये आपण श्री दत्तांना प्रिय असणारी घेवड्याची भाजी बनवतो. अशा प्रकारे हा नैवेद्य आपण त्यांना दाखवू शकतो. हे झाल्यानंतर साधना काय करायची ते आपण पाहूयात. तर साधना करण्यासाठी आपण आसन घ्यायचे आहे. रुद्राक्षाच्या माळेवर 108 वेळा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर दत्तबावनी, घोरकष्टोद्धारण स्तोत्र, गुरुपादुकाष्टक, करुणा त्रिपदी यासारखी स्तोत्रे पठण करायची आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या नामाचे नामस्मरण करायचे आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला गुरुचरित्राचा अध्याय वाचायचा असेल तर गुरुचरित्रातील चौथा अध्याय आपण पठण करू शकता. यामध्ये दत्त जन्मोत्सवाची कथा आहे, ती आपण वाचू शकतो. त्यानंतर आपली साधना झाल्यानंतर दत्त जयंतीच्या दिवशी आपण मंदिरात देखील जाऊन भगवानांचे दर्शन घेऊ शकतो, पाळणा हलवू शकतो. अशा प्रकारे या दत्त जयंती दिवशी आपण सेवा आणि साधना करायची असते. त्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होऊन आपल्यावरती दत्तकृपा अखंड राहते. अशा प्रकारे झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.